नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी, विषय मराठी. नाम. मुलांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दविचार म्हणजेच शब्दांच्या जाती बघितल्या. तर आज आपण त्याच विकारी शब्दामधला पहिला घटक नाम व नामाचे प्रकार याचा अभ्यास करणार आहोत. नाम. नाम म्हणजे काय? तर जगातल्या प्रत्येक वस्तू, पदार्थ, व्यक्ती, प्राणी, जागा, भावभावना इत्यादींना एक विशिष्ट नाव दिलेले असते, त्या नावालाच नाम असे म्हणतात. मुलांनो, इथे काय सांगितले आहे की प्रत्येक वस्तू, पदार्थ, व्यक्ती, प्राणी, जागा, भावभावना इत्यादींना एक विशिष्ट नाव दिले जाते. काय दिले जाते? तर नाव दिले जाते. त्या नावालाच काय म्हणतात? नाम असे म्हणतात. नामाचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. नामाचे प्रकार: 1. सामान्य नाम मीन्स कॉमन नाऊन. 2. विशेष नाम मीन्स प्रॉपर नाऊन. 3. भाववाचक नाम मीन्स ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. सामान्य नाम मीन्स कॉमन नाऊन म्हणजे काय? तर वेगवेगळ्या परंतु एकाच प्रकारच्या वस्तू, व्यक्ती अथवा प्राणी ह्यांच्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. बघा मुलांनो, इथे काय सांगितले आहेत की वेगवेगळ्या परंतु एकाच प्रकारच्या ज्या वस्तू असतात, व्यक्ती अथवा प्राणी असतात, त्यांच्या नावाला काय म्हटले जाते? तर सामान्य नाम असे म्हटले जाते. उदाहरणार्थ मुलगा, गाव, नदी, सोने, पिशवी, शेठ, वाणी, कोंबडा, धेनू, बाग, पक्षी, महिना इत्यादी. मुलांनो, अजून आपण काही उदाहरणे पाहूया. 1. मुंबई मोठे शहर आहे. मुलांनो, या वाक्यामध्ये मुंबई हे नाम झालं, पण ते काय आहे? शहर आहे. काय आहे? शहर. तर शहर हे सामान्य नाम झालं. श्याम सुंदर मुलगा आहे. मुलांनो, या वाक्यामध्ये श्याम हे नाम झालं, पण तो कोण आहे? मुलगा आहे. तर मुलगा हे काय झालं? सामान्य नाम झालं. तर या वाक्यामध्ये मुलगा हे सामान्य नाम आहे.
2. विशेष नाम मीन्स प्रॉपर नाऊन. विशेष नाम म्हणजे काय? तर कोणतीही एकच व्यक्ती, वस्तू अथवा जागेला आपण ज्या विशिष्ट नावाने संबोधतो तेव्हा त्या नामाला विशेष नाम असे म्हणतात. बघा मुलांनो, इथे काय सांगितले आहे की कोणतीही एकच व्यक्ती, वस्तू अथवा जागा आपल्याला ज्या विशिष्ट नावाने संबोधली जाते त्या नावाला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ धनाशेठ, विक्रम, बाळाजी, गुलाब, प्राजक्ता, मुंबई, कलकत्ता, कुरणखेड, काटेपूर्णा इत्यादी. विशेष नामाची आणखी उदाहरणे पाहूया. 1. ईशान विचार करू लागला. मुलांनो, या वाक्यामध्ये ईशान ईशान हे एका मुलाला दिले गेलेलं नाम आहे, त्या नामालाच विशेष नाम असे म्हणतात. तर ईशान हे विशेष नाम आहे. 2. गंगा ही पवित्र नदी आहे. गंगा हे एका नदीला दिलं गेलेलं एक विशिष्ट नाम आहे, म्हणून गंगा हे काय झालं तर विशेष नाम झालं. 3. भाववाचक नाम मीन्स ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. भाववाचक नाम म्हणजे काय? तर ज्या गोष्टी आपण पाहू शकत नाही परंतु मनाने अथवा बुद्धीने अनुभवू शकतो अशा भावभावनांना व्यक्त करणाऱ्या शब्दांना किंवा नामांना भाववाचक नाम असे म्हणतात. बघा मुलांनो, इथे काय सांगितले आहे की आपण ज्या गोष्टी पाहू शकत नाही परंतु आपण आपल्या मनाने किंवा बुद्धीने अनुभवू शकतो अशा भावना ज्या असतात त्या भावनांना, त्या शब्दांना किंवा नामांना आपण काय म्हणतात? भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ सुख, आनंद, शोक, अमृत, सहमती, चातुर्य, नवलाई इत्यादी. मुलांनो, आपण भाववाचक नामाची अजून काही उदाहरणे पाहूया. 1. रामराव आनंदाने बाहेर पडले. मुलांनो, या वाक्यामध्ये रामरावांचा कोणता गुण दिसून येतो? ते कसे बाहेर पडले? तर आनंदाने. तर आनंदाने हे काय झाले? भाववाचक नाम झाले.
2. राम चांगला मुलगा आहे. या वाक्यामध्ये रामाचा कोणता गुण दिसून येतो? तर तो कसा मुलगा आहे? चांगला. म्हणून चांगला हे काय झालं? भाववाचक नाम झालं. मुलांनो, तुम्हाला नाम व नामाचे प्रकार समजले असेल अशी मी आशा धरते. धन्यवाद.